अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणाऱ्या गुरुपौर्णिमा निमित्त संक्षिप्त गुरुचरित्राचं एक दिवसाचं जे पारायण आहे ते पारायण कसं करावं, त्याची नियमावली काय आहे, त्या पारायणामध्ये किती अध्याय असतात आणि गुरुचरित्र, कालच्या व्हिडिओमध्ये मी गुरुचरित्र सात दिवसाचं सांगितलं होतं, ते जर कोणाला काही कारणामुळे नाही जमत असेल तर आपण संक्षिप्त गुरुचरित्र सात अध्याय ते वाचू शकतो का, त्याची नियमावली पूर्ण गोष्टी मी आज आपल्याला सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे तुम्ही गुरुचरित्र कधीही वाचू शकता. मनामध्ये भीती आपण ठेवायची नाही. सात दिवसीय तुम्हाला गुरुचरित्र पारायण नाही करायला जमलं पण तसा प्रयत्न तुम्ही अवश्य करा. नाही करायला जमलं तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र त्याची जी पीडीएफ ची जी लिंक आहे मी कमेंटमध्ये टाकेल, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचं पुस्तक डाउनलोड करायचं कसं करायचं त्याबद्दल माहिती सांगतो. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये सात अध्याय आहे, म्हणजे गुरुचरित्राचा सार आहे. संक्षिप्त गुरुचरित्राचा सात अध्याय तुम्ही ते रोज वाचू शकता. त्याला एक पंधरा ते वीस मिनिटं लागतात, कमीत कमी पंधरा मिनिटं लागत असतात. आणि नंतर तुम्ही गुरुचरित्राची जी अवतरणिका आहे ती गुरुचरित्राची अवतरणिका पण तुम्ही वाचू शकता. तर संक्षिप्त गुरुचरित्र आणि मोठ्या गुरुचरित्रामध्ये काय फरक आहे? मोठा गुरुचरित्र चरित्र आहे जे त्रेपन्न अध्याय आहे आणि त्याचा जो सार आहे, जो टेंबे स्वामी महाराज आहे त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचे सात अध्याय, आपल्याला प्रपंच करून परमार्थ करायचा आहे त्याच्यासाठी मोठं गुरुचरित्र खूप जणांना नाही वाचता येत, त्याच्या ऐवजी संक्षिप्त गुरुचरित्र आहे सात अध्याय आहे ते रोज तुम्ही वाचू शकता. आणि जो व्यक्ती रोज संक्षिप्त गुरुचरित्राचे सात अध्यायाचे रोज जर पारायण करत असेल त्यांना कसल्याही प्रकारचं बंधन, कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, होत नाही. एक संरक्षण असतं, महाराजांचं संरक्षण त्या संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये आहे. आणि ज्याने ज्याने संक्षिप्त गुरुचरित्राचं वाचन केलं त्यांना सगळ्या गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत. गुरुचरित्रच आहे, सेम गुरुचरित्रच आहे, फक्त सात अध्यायामध्ये आहे.
ते गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं? ते गुरुचरित्राचं पारायण करताना सकाळी शुचिर्भूत व्हायचं. ते केल्यानंतर पाठ घ्यायचा, पाठ मांडा, महाराजांचा फोटो ठेवा, पाटावर पीस ठेवा. ते संक्षिप्त गुरुचरित्राची फोटो किंवा संक्षिप्त गुरुचरित्राचं पुस्तक भेटलं तर पुस्तक, नाही तर तुम्हाला जर झेरॉक्स काढली तर झेरॉक्स काढा. मोबाईलमध्ये वाचायचं नाही, याची झेरॉक्स काढा. झेरॉक्स काढल्यानंतर ते पाटावर ठेवायचं. ते झेरॉक्सची किंवा त्या फोटोची फोटोला गंधाक्षदा फुल व्हायचं. परत तुम्ही जे पुस्तक आणणार त्याचं पण गंधाक्षदा फुल व्हायचं, झेरॉक्सची पण गंधाक्षदा फुल व्हायचं. त्याची पूजा करायची, आपलं आसन स्वतः घ्यायचं, एक माळ महाराजांची घ्यायची, एक माळ महाराजांची घ्या. परत एक माळ महाराजांची घेतल्यानंतर संक्षिप्त गुरुचरित्राचे सात अध्याय मनापासून वाचावे. एका लयामध्ये, एका सुरामध्ये मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं. मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही. संक्षिप्त गुरुचरित्र सात अध्यायामध्ये त्याच्या प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळ्या गोष्टी, जसं की महाराजांनी जेव्हा नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापूरमध्ये होते, आहे, अजून पण आहे, तर एक जण खूप ज्ञानाचा गर्व करत होता, खूप ज्ञानी पंडित म्हणत होता स्वतःला. आणि तो महाराजांना म्हणत होता की तुमच्याकडे जर कोणी ज्ञानी पंडित असेल तर मला लिहून द्या. महाराज म्हटले की वादविवाद करू नका, कारण की जो ज्ञानी असतो तो वादविवाद करत नाही. तो म्हटला नाही, माझ्याशी चर्चा करा, माझ्याबद्दल वेदाबद्दल तुम्ही चर्चा करा. महाराज म्हटले की अजून पण जो ज्ञानी असतो तो वादविवाद करत नाही, तुम्ही तुमचं जा. ते म्हटलं नाही, मला पराजय असं लिहून द्या. महाराजांनी महाराजांना वाटलं आता त्यांचा जो गर्व आहे, जो गर्व अहंकार आहे तो नष्ट करायचा आहे. तर महाराजांनी काय केलं, एक व्यक्ती जात होता रस्त्याने, एक व्यक्ती जात होता. जात असताना महाराजांनी त्याला बोलवलं, कुठं चालला? तो म्हणले मी शेतीच्या कामाला चाललो. महाराज म्हटले की सात रेषा ओढ आणि जसं जसं मी सांगेल त्याप्रमाणे कर. ते म्हटले ठीक आहे. बाकीचे जे व्यक्ती होते ते म्हणत होते आमच्यासोबत तुम्ही वेदासोबत चर्चा करा, ह्या गोष्टी कशाला करतात? ते म्हणतात नाही. महाराजांनी काय केलं मग, त्यांना सांगितलं सात रेषा ओढायला लावल्या. पहिली रेषा ओढली, त्यांचा मागचा जन्म आठवला. पुढची रेषा ओढली, त्याचा मागचा जन्म आठवला. असं करत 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 सातव्या जन्मी त्यांना पूर्ण ब्राह्मण, तो म्हटला मी आता पूर्ण ब्राह्मण वेद पंडित झालेलो आहे, माझ्यासोबत चर्चा करा. असं ऐकल्यानंतर तिथे बसलेले सगळे ब्रह्मवृंद होते, सगळे ब्राह्मण होते, ते घाबरून पळाले. म्हणजे ते अगोदर महाराजांना म्हणत होते की आमच्यासोबत चर्चा करा. महाराजांनी त्यांना दोन तीन वेळा सांगितलं की वादविवाद करायचा नाही, जो अहंकारी असतो करायचा नाही. मग तो व्यक्ती म्हटला की मी ब्राह्मण, मी पूर्ण ब्राह्मण झालो, आता तुम्ही माझ्यासोबत चर्चा करा. म्हणजे विचार करा, महाराजांनी त्या काळी त्या काळी म्हणजे तुम महाराजांची सेवा आपण थोडी जरी केली तरी चालतं. असं नाही पूर्ण सेवा झाली पाहिजे असंच झालं पाहिजे, नाही. महाराज रंकाचा राजा आणि जो कोणी अज्ञानी असेल त्याला महाराज पंडित बनवतात. एवढी ताकद महाराजांमध्ये. त्या गुरुचरित्राच्या संक्षिप्त गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये हा अध्याय पूर्ण आहे. मग महाराज पूर्ण करत असतात, म्हणून तुम्ही नामस्मरण असेल, नामस्मरण जास्त केलं, संक्षिप्त गुरुचरित्राचे रोज अध्याय वाचले गुरुपौर्णिमेपर्यंत किंवा रोज वाचनामध्ये जरी ठेवले तरी चालतं. ते झाल्यानंतर तो जो व्यक्ती होता, जो शेती करायला जात होता, बाणराखा शेती करायला जात होता, तो आता पूर्ण पंडित झाला, तो पूर्ण ब्राह्मण झाला. मग तो लोकांना म्हणू लागला, मला शिवू नका, मला हे नका करू, मी पूर्ण ब्राह्मण झालो. महाराजांनी काय सांगितलं मग नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी, पाणी आणा, त्याच्या डोक्यावर टाका. पाणी आणलं, त्याच्या डोक्यावर टाकलं, त्याच्या त्याचे पूर्ण शुद्ध हरपली आणि तो त्याच्या मूळ स्थानी, जो मूळ जो होता व्यक्ती शेती करायला चालला होता, तो त्या मूळ स्थानी आला आणि तो महाराजांना नमस्कार केला, महाराज मी माझा माझ्या शेती करायला चाललो. महाराज म्हटले ठीक आहे जा. असं आहे महाराज तुम्हाला रंगाचा रंगाचा राजा आणि अज्ञानी असेल तर महापंडित करण्याची ताकद महाराजांमध्ये. म्हणून गुरुचरित्र नुसतं वाचायचं नाही, गुरुचरित्र समजून घ्या. गुरु गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म. म्हणून संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये जेव्हा तुम्ही रोज अध्याय वाचणार तर मनामधली भीती तुमची निघून जाईल. आणि कधीही महाराजांसमोर असं नाही करायची, महाराज मला काही माहिती नाही, मला काही कळत नाही, मनातली भीती दूर करा, माझ्याकडून चुकेल का, माझ्याकडून त्रास चुकू द्या, चुकलं तर चुकू द्या, काही होत नाही. महाराज त्यातून तुम्हाला मार्ग काढतील आणि मार्ग भेटत असतो. तुम्हाला मार्ग काढतील, मार्ग भेटतो. मार्ग भेटल्यानंतर आपण पुढे जायचं. एक वेळ सेवा चुकली चुकू द्या, फक्त महाराजांवर निष्ठा आणि विश्वास पाहिजे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तुम्ही हे सकाळी करायचं आहे, संध्याकाळी करायचं नाही. दुपारी बारा वाजेनंतर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करायचं नाही, नियम लक्षात घ्या. बारा नंतर नाही करायचं, खाऊन पिऊन पारायण नाही करायचं, सकाळीच वाचून घ्यायचं, दहा पंधरा मिनिटात वाचन होतं. महाराजांना नैवेद्य दाखवा. असं तुम्ही सात संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये सातच अध्याय आहे, हे तुम्ही रोज एक पारायण होऊ शकता. असं सात दिवसात सात पारायण तुमचे होऊ शकता संक्षिप्त गुरुचरित्राचे. आणि तुम्ही कोणतंही वाचलं तर त्याचा आशीर्वाद आहे, त्या लहरी असतात त्या तिथपर्यंत पोहोचत असतात. कधी बघा, आपण नामस्मरण केलं त्या नामस्मरणाच्या लहरी त्या देवापर्यंत पोहोचत असता. आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करणार, त्या लहरी देवापर्यंत म्हणजे गुरुदत्त महाराजांपर्यंत पोहोचत असतात.
वाचन करताना वाचन झाल्यानंतर पोथी बंद करून ठेवायची, आरती करायची आणि आपण आपल्या कामाला जाऊ शकता. त्यांना सात दिवसे पारायण करत जमत नसेल त्यांनी हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करा. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही, काळे कपडे घालायचे नाही, कोणाच्या घरचं पाणी पण प्यायचं नाही, मन स्थिर करून वाचन करायचं. आणि त्या काळामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप तुम्ही कंटिन्यू करू शकता. कंटिन्यू जप करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे संक्षिप्त गुरुचरित्र महिला माता भगिनी पण वाचू शकता. महिला माता भगिनी असेल, लहान मुलं असेल, पुरुष असेल, सगळेजण वाचू शकता. खूप ताकद आहे त्याच्यामध्ये. कारण की हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण वाचल्याने काही काही जणांना ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांना बाळ झालं, ज्यांना घर नाही त्यांना घर झालं, ज्यांना सगळ्या गोष्टी ह्या संक्षिप्त गुरुचरित्राच्या पारायणाने झालेल्या आहे. म्हणून तुम्ही मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही, मनामध्ये किंतु परंतु आणू नका. महाराजांची सेवा मनापासून करायची आहे. आता गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेला महाराजांचं गुरुपद कसं घ्यायचं याच्याबद्दल पण मी पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात अगोदर संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायणाचं महत्व मला पण एवढं माहित नव्हतं, मी मोठं वाचायचो, पण मला असंच खूप जणांनी सांगितलं की दादा तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचा. मी म्हटलं काय आहे हे, दत्त अवधूत स्वामींचं आहे. मी वाचलं तर गुरुचरित्राचा पूर्ण सार होता. त्याच्यामध्ये महाराजांवर विश्वास, महाराजांवर विश्वास असला तर महाराज तुम्हाला रंकाचा राजा आणि राजाचा रंक एवढी ताकद महाराजांनी. म्हणजे बघा, तुम्ही जो बाण राखा होता तो शेती करायला चालला होता, त्याला महाराजांनी पूर्ण ब्राह्मण बनवलं, म्हणजे वेद पंडित बनवलं. आपण म्हणतो ना, मला काही समजत नाही, मला स्तोत्र वाचता येत नाही, मला हे वाचता येत नाही, मला ते वाचता येत नाही, माझ्याकडून होईल का, माझ्याकडून चुकेल का, आपण असं महाराजांना म्हणतो. पण महाराजांनी स्वतः त्याला पूर्ण ब्राह्मण करून टाकलं. त्याच्यामुळं श्रद्धा आणि विश्वास. दुसरी गोष्ट, जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ महाराज असेल, नरसिंह सरस्वती महाराज स्वामी असेल, तेव्हा तिथे एक व्यक्ती असायचा, तो महाराजांना रोज नमस्कार करायचा, काहीच नाही, फक्त नमस्कार नमस्कार करायचा, आपापल्या कामाला जायचा, नमस्कार करायचा, आपापल्या कामाला जायचा. मग महाराज म्हटलं, तू रोज नमस्कार कशासाठी करतो, काय मागणं आहे तुझं? तो म्हणतो, महाराज माझं काहीच मागणं नाही. पण त्यांनी नंतर महाराजांनी विचारलं, नाही तू रोज नमस्कार करतो ना, मला फक्त नुसता नमस्कार जरी केला महाराजांना, रोज घरून तुम्ही जायच्या वेळेस महाराजांना नमस्कार करा, किंवा रस्त्याने ऑफिसला रस्त्याने जाताना महाराज दिसले नमस्कार करा, मनातल्या मनात नमस्कार करा महाराजांना, कारण की महाराज तुम्हाला दिसले, तुम्हाला दर्शन दिलं.
मग ते म्हटले काय पाहिजे तुला सांग आशीर्वाद. मग ते म्हटले की राजा जे दिसतोय राजाचा जन्म मला पुढच्या जन्मी हवा. ते म्हटले ठीक आहे. मग श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांना आशीर्वाद दिला. नरसिंह सरस्वतीच का ते जे यवन म्हणून राजा आले आणि महाराजांनी आठवण करून दिली की तू असा नमस्कार करत होता म्हणून तू आता या काही तू यवन यवन राजा झाला. मग आठवण करून दिल्यानंतर त्यांनी गाणगापूरमध्ये जमीन असेल, गाणगापूर असेल, भरपूर ठिकाणी जमिनी दिल्या महाराजांना. ब्राह्मण वृंद राहण्यासाठी ब्राह्मणाची वस्ती बसवली, सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. का बरं? महाराजांनी त्यांना मग राजा केलं होतं ना, राजा केल्यानंतर मग यांनी ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी दिल्या. ह्या सगळं महाराजांचं नियोजन असतं. म्हणून संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते रोज वाचा. त्याचे खाण्यापिण्याचे असे कोणतेही नियम नाहीये. रोज पंधरा मिनिटं वाचायचं, संध्याकाळी वाचायचं नाही, बारा ते साडेबारा वाचायचं नाही, सकाळच्या वेळेस वाचून घ्या, कधीही वाचा. वाचताना गादीवर याच्यावर बसायचं नाही, छानपैकी आसन घ्यायचं, आसनावर बसायचं, दिवा अगरबत्ती धूप सगळं चालू ठेवायचं, वाचन मोठ्याने करायचं. वाचन झाल्यानंतर तुम्ही आरती करू शकता, नैवेद्य आरती करायची. आणि काही काही जण दिवाणवर वाचता, काही काही बसून असं नाही चालायचं, गाऊनवर वाचायचं नाही. खूप जण काही काही बघतो मी, गाऊनवर नका वाचू, ड्रेसवर किंवा याच्यावर नाही. तुम्ही प्रॉपर हिंदू संस्कृतीनुसार आपले जे आहे साडी असेल ह्या गोष्टी करून वाचावं. कारण की हातामध्ये बांगड्या असेल, कुंकू असेल, हे सगळ्या गोष्टी वेअर करून आपण संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते वाचायला पाहिजे. आणि पुरुष सेवेकरी जरी वाचत असेल तर तुम्ही नॉर्मल आपले जे धूत वस्त्र असेल, चांगलं वस्त्र असेल ते वाचन करून तुम्ही वाचन करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.